नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
नाशिक जिल्ह्यातील सटाणा शहरातून जाणाऱ्या राष्ट्रीय महामार्ग सातशे बावन्न जी ह्या महामार्गाचे दोधेश्वर नाका ते जिजामाता गार्डन दरम्यान रस्ता काँक्रिटीकरण व रुंदीकरणाचे काम सुरू आहे. मात्र या रस्त्याच्या दुतर्फा असलेले अतिक्रमण न काढताच रस्त्याचे काम सुरू करण्यात आले आहे. याबाबत साई सावली फाउंडेशनचे अध्यक्ष प्रशांत कोठावदे व इतर सदस्यांनी अतिक्रमण न काढता काम केल्यास आत्मदहनाचा इशारा प्रशासनास दिला होता. याबाबत राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाचे उपविभागीय अधिकारी सतीश आहेर, नगर परिषदेचे अतिक्रमण विभागाचे अधिकारी पोलीस निरीक्षक बाजीराव पोवार व साई सावली फाउंडेशनचे पदाधिकारी यांची संयुक्त बैठक सटाणा पोलीस स्टेशन येथे घेण्यात आली. यावेळी राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या वतीने दिनांक एकोणतीस पासून रस्त्याच्या दोन्ही बाजूचे अतिक्रमण रेषा निश्चित करून अतिक्रमणधारकांना नोटिसा देऊन बारा जुलै नंतर अतिक्रमणधारकांवर कारवाई करण्यात येईल, त्यानंतरच पुढील रस्ता काम सुरू होईल. याबाबतचे लेखी पत्र आत्मदहन करणाऱ्या साई सावली फाउंडेशनचे अध्यक्ष प्रशांत कोठावदे, भूषण निकम, चेतन सूर्यवंशी, पंकज सोनवणे, प्रफुल्ल कुवर, संदीप सोनवणे, शुभम शेवाळे, सामाजिक कार्यकर्ते अरविंद सोनवणे, सूरज सोनवणे व पदाधिकाऱ्यांना दिल्याने बारा जुलैपर्यंत आंदोलन स्थगित करण्याबाबत विनंती करण्यात आली आहे. प्रशासनाने बारा जुलैपर्यंत अतिक्रमण काढण्याबाबत लेखी दिलेले आहे. कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी प्रशासनास सहकार्य करण्याची भूमिका घेत दिनांक एकोणतीस जूनचे नियोजित आत्मदहन स्थगित करण्यात येत आहे. मात्र बारा जुलैनंतर प्रशासनाने कारवाई न केल्यास तेरा जुलैला आत्मदहन आंदोलन करण्यात येईल असा इशारा अध्यक्ष साई सावली फाउंडेशन प्रशांत कोठावदे यांनी दिला आहे.